पुन्हा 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 त्याचा आनंद मिळते. गोडी निर्माण होते, मुरत गेले. महाराज म्हणजे अवघी आनंदाची सृष्टी झाली. सुरुवातीला जड जाते, नको वाटतंय, लोकांचं बोलणं खायचं, कशामुळे खायचं, पण पाराकडेच नग. काय आता जे लोक पाराकडे येणार की नाही, ते कशामुळे येणार? पाराकडे गेले की लोक म्हणजे निघालास का, घातले का माळ, पडला का गांग, कुणाला बुडवायचे की काही नवीन परमार्थाला लागणारे काय म्हणतात, कशाला घरचं खा लोकांचं बोललं, त्याच्यापेक्षा न गेलेले इकडे. नवीन भजनाला लागणारे पोरं करा इकडे याला भ्यारे. जुने भजने टाळ चुकला की म्हणते ढोल टाळ निघाला टाळ वाजवायला, हाय का त्या बाजूला मी भजन मध्ये, ते म्हणते नकोच. सुरुवातीला जड जात आणि एक बार त्याच्यात रंग मुरला की नाही मला द्रष्टांत दिला शेणीचा. 2 मिनिटात सांगतो अभंगात प्रवेश. पिकलिया शेंदे कडू पण दोन शेणीचे येलं रस्त्यात होते, एक होते गोड जातीचे, एक होते दोन्ही येलं शेणीच होते, पण जातीने न्यारे होते. एक होती गोड जातीची, दुसरी कडू जातीची. का म्हणलं माहिती आहे का? जातवान कडू होते, पान कडू, बी कडू, देठ कडू, साल कडू. कोण शेण शेण जर लागली होते म्हणतात त्या येलाला दोन शेंगा लागल्या होत्या, कोणीच बघा ना. आणि गोड शेणीच्या याला मिळून कोणच होईना, एवढे मिळून लागले तर लेकर खात्री माझं खिशात घातलं. ते कडू शेणी म्हणले, सक्की मावस बहीण म्हणजे असून तिला मान आहे तर मला मान येणार. महाराजाकडे गेले तुकाराम महाराज, महाराज तिला मान आले तर मला का मान येणार? महाराज म्हणले बाई ती गोड आहे आणि समाजाला सध्या कोण गोड आहे? माणसं जे तोंडात गोड आहे ते सगळे, जे माणूस गोड कशावर तोंडावर. आता काही काही माणसं म्हणजे आम्हाला कोणी पुसना, तोंडात गोडी नाही तुझ्या. काय तोंडात साखर ठेवा, डोक्यावर बरफ ठेवा, कसं लोक मानत ना सांगा. ते कुठे गेले की तन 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 फन फन करायला लोक म्हणजे त्याच्या जवळ जाऊ नका, ते काहीच करणार. काही काही माणसं समाजातून फेकून दिलेत लोकांनी. समाज मोठा झाला की नाही त्याला बोलीच ना, मग ते म्हणते मला गावात बोलणार का बोलणार, तुझी कदर माहित आहे लोकांना.
मग ती कडू शेण्णी म्हणली, मला किंमत याची नाही का? महाराज म्हणले येते. कवा येईल मग? महाराज म्हणजे तीन गोष्टी तुला करावं, ध्यान ठेवा. कुणाला जर मला लोक मानावं असं वाटत असेल तर तीन गोष्टी करा. कोणत्या कोणत्या? नंबर 1, रंगात बदला, अवस्थेत बदला. शेणीला किंमत कधी येते? हिरवीगार असते, हिरवी शेणी पिवळी पडावं लागते, म्हणजे रंगात बदलली. निबर आहे ते मऊ व्हावं लागते. निबरपणा गेला की लोक मानतात. इतके पैकी माणसं निबर आहेत लाटण्यासारखी, मोडत लोक किंमत देईल. एक रंगात बदलावं लागते, हिरवटपणा सोडून पिवळट व्हावं लागते. दुसरी गोष्ट निबरपणा सोडून मऊ व्हावं लागते. तिसरी गोष्ट देठातून सुटावं लागते. ध्यान ठेवा, जी शेणी देठातून सुटली तिला शेंदाड म्हणते, वाळूक म्हणते. आणि तिला लोकांना बोलवायची गरज नाही, आपोआप तिचा सुगंध सुटते आणि तिच्या वासानं लोक जवळ येते, अलगद उचलते आणि तिला किंमत देते. द्रष्टान संपला. कडू शेणीला किंमत आली पण कधी? सुरुवातीला नाही, कधी आली? शेवटाला. तसं परमार्थिकाला किंमत येते तर कधी? शेवटाला. परमार्थिकाचा शेवट महत्वाचा आहे. आवश्यक तो शेवट, एरवा होगी खटपट, चालू जाणे वाट, ऐसा विरळा एखादा. तितकं सोपं नाही महाराज. असतेच या महापुरे निघता ते कोटीवरी, परिप्राप्तीच्या पहिल्या तरी पाहिला महाराज एखादीच विरळा पावे.
विरळा पारे विरळा.